आपण पाहत आहात NEWS 24 MH. प्रभू श्री विश्वकर्मामय विकास संस्था नांदगावपेठ यांच्या वतीने दरवर्षी प्रभू श्री विश्वकर्मा जयंती महोत्सवाचे आयोजन नांदगावपेठ येथे केले जात असते. यश पार्क सेंट्रल बँकच्या समोर नांदगावपेठ येथे हे यावर्षी आयोजन करण्यात आले आहे. तर यावेळी 31 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता तीर्थस्थापना व प्रभू विश्वकर्मा प्रतिमेचे पूजन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कर्तुं सहस्रशिखा प्रकाशस्राख्या।
तर रात्री 8 वाजता शिपीनाथ बुवा गुरुदेव सेवा मंडळ यावलपुरा नांदगावपेठ यांच्या वतीने खंजरी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर दुसऱ्या दिवशी 1/2/2026 रोजी गोपालकाला व श्रीहरी हबब सोनेकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तर दुपारी 1 ते 4 पर्यंत महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. याप्रसंगी श्री प्रभू विश्वकर्मामय संस्था यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं असून जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले आहे. NEWS 24 Maharashtra bureau, Nandgaon Peth.
सर्वसाधारणपणे माघ शुद्ध त्रयोदशीला भगवान विश्वकर्माची जयंती साजरी केली जाते. विश्वकर्माच्या निर्मितीविषयी पुराणात असं सांगितलं गेलं आहे की ब्रह्माचं निर्माण झाल्यानंतर सृष्टी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रजापतींची निर्मिती केली आणि त्यांना प्रजा निर्माण करण्याची आज्ञा ब्रह्मदेवांनी दिली. पण त्याच्यासाठी ज्या वास्तू निर्माण करायच्या होत्या त्या निर्माण करण्याचं स्वतंत्रपणे एक कार्य प्रभू विश्वकर्माकडे त्यांनी सोपवलं. आणि आज पुराणातही बरेच ठिकाणी तुम्हाला असा उल्लेख येतो की ज्या ज्या मुख्य आणि प्रमुख देवस्थान ह्या आहेत, वास्तू आहेत, त्या सर्वांची निर्मिती प्रभू विश्वकर्मांनी केली. इवन द्वापार युगामध्ये द्वारकेचे निर्माणही त्यांनीच केलं होतं. दुसरा भाग इकडे असुरांच्या बाबतीत मयासूर नावाचे एक शिल्पी होते, त्यांनी सांभाळला होता. ते त्यांनी असुराच्या ज्या वास्तू आहेत त्या त्यांनी निर्माण केल्या. पण इकडे पुराणांमध्ये जे आहे ते इंद्राची सभाही त्यांनीच बनवली होती. नंतर सर्वात मोठी कुबेराची सभा किंवा जिथे जिथे देवांनी वास्तू निर्माण केल्या त्या सर्व विश्वकर्मांनी निर्माण केल्या. विश्वकर्मांचे 5 पुत्र होते, त्यांनाच आज पांचाल म्हणून समजले जाते. साधारणतः सुतार, लोहार, वडर, सोनार आणि विणकर असे 5 ते पांचाळ म्हणून होतात. आणि प्रत्येक निर्मितीचं काम जे लाकडी काम असेल की मयाकडे, मय म्हणजे सुताराकडे सोपवलेलं आहे. ते लाकडीच्या जे काही वास्तूमध्ये लागणारं लाकडाचं काम आहे ते हे करत असत. वडराचं काम, दगडी बांधकाम किंवा मूर्त्या स्थापन मूर्त्या तयार करणे याचं काम ते करत असत. त्यांना सजवण्याचं काम विणकरी करत असत. आणि लोहाराचं काम जिथे तर लोखंडाचं काम किंवा अवजाराचं काम असेल ते लोहार करत असत. अशा रीतीने या पाच लोकांकडे सोपवून आज जी सभा आहे ती मय म्हणजे सुताराचा कडून केलं जाते. सर्वसाधारणपणे ते दोनदा ह्या जयंत्या साजऱ्या केल्या ते, पण त्या तिथीचा तो फरक आहे. पण प्रमुख जे मय समाजाकडून किंवा लोहार समाजाकडून जर केल्या जात असेल ती ही विश्वकर्मा जयंती महोत्सव. यामध्ये सकाळी तीर्थस्थापना, पूजा, संध्याकाळी आम्ही भजन करतो. दुसऱ्या दिवशी कीर्तन आणि नंतर काल्याचा कार्यक्रम होऊन महाप्रसाद करतात. असा हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. यात आणखीन काही जर समाजातील विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी असेल त्यांचाही सत्कार केला जातो किंवा ज्यांनी विशेष कार्य केले त्या लोकांचाही सत्कार किंवा प्रोत्साहन म्हणून त्यांचा सत्कार केला जातो. असा हा दरवर्षीचा ठरलेला कार्यक्रम आहे.